मानस, मायरा सगळे चालेत आज. चला. अगं, 15ला आहे, 10ला एक आहे बघ. घ्यायची का?
किती घ्यायचे? पेटी.
चला. ऐ ऐ. कशी दिसत का तुला? चला, आता आम्ही चाललोय आठवडे बाजारमध्ये. mirajgaonला आले होते मी माहेरी आणि आता भाजीपाला घ्यायला चाललोय आम्ही मम्मी सोबत. मयूर, चल मानू, हात पकड.
बाजारात. हात पकड ना.
मयू, पुढं बघ. गर्दी गर्दी. मयू, गाड्या बघ जरा साईडला, इकडे इकडे बघत जा. मनू, मनू, बघ काय काय बघ.
तंबाखू गुटख्याचे काळे पिवळे डाग निघणार, दात पांढरे होणार. किंमत फक्त 10 रुपये.
हा?
मला फिश बघायची का? मम्मी, ह्याला दाखवू का ग?
ओ बाळा, इथे आहे फिश मार्केट, मच्छी.
मम्मी दाख.
चला
ह्याला काही ईशा पकड हात.
मनू, हात पकड बाळा.
आता कुठे गेली?
समोर गेली. ए थांब थांब, ए मानस, ते बघ फिश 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 बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ. उडी मार. हात लावायचा लय मम्मी.
आता नाहीये, मग अशी हे करत होते. चल बाबू चला.
लय जोरात उडत होते. तो मासा कसा उडी मारत होता, टुनुक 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 टुनुक.
<laughs>
काय ग, ते काका बोलत होते का?
हा बापरे, मी तर किती दिवसात ना आलीये बघ.
पण ती बघ मम्मा, ती किती छान.
हा
त्या पुढे अजून लय बघायला मी एकदा चालते ह्या बाजूला.
अरे
इथं माझी फ्रेंड पण आहे, तिथंच बाजारात असते.
हा का, हे सगळे सूप, दुर्डी, लक्ष्मी हे सगळं भेटतंय. नाही,
तिथंच होते मम्मी बेल्ट.
हा बघूया चल.
इथं बघ.
नको ते मायरा. दिवाळीमुळे सगळी रांगोळी वगैरे पणत्या सगळं आलंय इथे. इथे बघा गरम गरम जिलेबी.
आहेत सगळे हे. हा, एवढी गर्दी असते इथे मार्केट. आज म्हणजे आठवडे बाजार आहे आमच्या इथे, तर खूप गर्दी आहे. आणि आजूबाजूचे खेडेगावचे लोक सुद्धा आमच्याकडे असं बाजार करण्यासाठी येत असतात. इथून इथून लहान होतो तेव्हा येत होतो मयू आम्ही.
मम्मी ऋतिका.
हा, हे फुटाणे चण्यापासून बनवले जातात हे. आणि इथे आहे तंबाखू, वेगवेगळ्या प्रकारची भेटते. आणि आता इथून लागलाय आपल्याला भाजीपाला. इथे पण मिठाईचं दुकान आहे बघा, आणि जिलेबी गरम आहे. मस्त मस्त. मी आहे एवढी कन्फ्यूज झाले ना मी, म्हणजे काय घ्यावं ते कळत नाहीये. खूप खूप वर्षानंतर आले आणि असं बारामतीमध्ये पण मी कधीच काही खरेदीला जात नसते. कधी जे पण काही जाते ते तुमच्यासमोर ब्लॉग असतात माझे. बघा एवढी गर्दी आहे सगळी आणि सणांचा बाजार असतो, खेडेगावचे लोक येत असतात इथे खरेदीला. मग मी अशी पुढे पुढे जातीये ना, तर तिच्या मागे मागे मला जावं लागतंय.
15ला एक.
हा घेऊया.
25ला दोन घे. यांच्या जाग्या बसला ना त्यांच्या वाकडं नको तोंडू.
मम्मी हो किती आहे काय? कितीला आहे? अयो एवढीशी. मम्मी 15 रुपये. नको ना, लय कोवळी हो, लय बारीक आहे. थांबा. हो तुम्ही दिसताय ना. <laughs> मला पण घे मम्मी. हा मयू घे पिशवी.
भाजी.
मानस, मायरा सगळे चालेत आज. चला. अगं 15ला आहे, 10ला एक आहे बघ. घ्यायची का?
10 रुपये नेलपॉलिश घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. आपल्यासाठी sale, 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 Monika sale. या या माऊली या, पहा घ्या फक्त 10 रुपये. कुठली वस्तू 10 रुपये. या या माऊली या, पहा घ्या कुठली वस्तू 10 रुपयामध्ये. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. खेळणी घ्या 10 रुपये. कुठली वस्तू घ्या 10 रुपये. Sale, sale, sale.
पाऊस चालू झाला इथे.
10 रुपये किचन, 10 रुपये दूध घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. ब्रेसलेट फक्त 10 रुपये. घ्या फक्त 10 रुपये मध्ये. कुठली वस्तू घ्या 10.
चला भेंडी झाला पावशेर आहे, झाला पावशेर आहे.
काय सुट्टे नाही आहेत माझ्याकडं. बरं थांबा, सुट्टे असल्यावर देते इथं कुठं. हा
कोबी काही घेणार का ताडे?
त्यांच्याकडे नाहीत का? हो हो हो, तुम्हाला viral करते मी <laughs> तुमचे फोटो काढून घेऊन. <laughs> एवढ्या गर्दीत शूट घेतेय, मला भारी वाटतंय, पण खूप दिवसानंतर आलीये मी आणि असं फिरण्यासाठी थोडंसं वेगळं वाटतंय, विचित्र वाटतंय, सवय नाहीये त्याच्यामुळे, पण भारी वाटतंय. मयू गप्प बस, मयू गप्प बस. मयू वरती बघ. चला आजी गेली, वाघ दमला. मम्मी जिलेबी घ्यायची का? गरम असेल तर. तो तिथं गरम आहे. एक घेऊ का? एक एक आम्हाला ते द्या ना, ते खुर्मा खुर्मा हे, हा ते काय ते गोडीशेव एकच द्या, एकच पाहिजे. त्याला वाटतंय तिखट आहे ते.
तिखट आहे का?
नाही ते.
तिखट लागतंय का ते?
नाही ते.
नाही तिखट ना? तिखट आहे, त्याला वाटायचं तिखट आहे ते. काय काय गोड आहे का तिखट आहे सांग?
गोल्ल्या.
गोड लागतंय.
मम्मी.
हो. बस झाला आता.
गांधीचे मम्मा.
घेऊया.
त्यांना पाच द्यायचे का?
काय नाही. म्हणून चल चल चल.